तूप बनवताना जर तुम्ही ह्या बेसनचा जर यूज केला ना तर तुम्हाला खरंसुद्धा पटणार नाही. आपल्या रेग्युलरच्या सायच्यापासून इतका सारा छान पदार्थ इथं तयार होऊ शकतो. आता इथं माझी ना 5 ते 6 दिवसांची साय आहे दुधावरची आणि हे पूर्णपणे ना म्हशीचं दूध आहे, म्हणजे फुल फॅट क्रीम आहे. गाईच्या दुधाची ना एकदम पिवळसर इथं तूप तयार होतं. पण आज आहे ना तुम्ही जर ह्या ट्रिकने जर तुम्ही तूप तयार करणार ना तर तुमच्या तुपाला एकदम मार्केटच्या तुपासारखा कलर येणार आहे. पूर्णपणे पिवळसर तूप दिसणार आहे तुमचं एकदम गावरान पद्धतीने. चला तर मग मी या साईला काय केलं, एखाद्या मोठ्या वाटीमध्ये ओतून घेतलेलं आहे, म्हणजे पुन्हा पुढची प्रोसिजर सांगायला सोपं जाईल. आता यामध्ये ना इनो वापरणार आहोत आपण. इनो पण अर्धा चमचा घ्यायचा आहे, फुल पाऊच नाही यूज करायचं. हा अर्धा चमचा इनो यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखाद्या स्पॅच्युलाने किंवा मिक्सरने जर मिक्स करूनसुद्धा इथं तुपाचा लोणीचा वरचा गोळा काढून घेऊ शकतात किंवा मिक्सरमध्ये किंवा बीटरने सुद्धा या पद्धतीने इनो मिक्स करून तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता मी ही साय आहे ना करण्याच्या 10 ते 15 मिनटं आधी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेली होती आणि मध्ये मध्ये एखाद दोन दिवसांनी ना अर्धा चमचा एक चमचा आहे ना दही टाकत राहायचं आहे, म्हणजे अजिबात वास मारत नाही आणि थोडं थोडं मिक्सही करत राहायचं आहे, म्हणजे ती दाटसर म्हणजे किंवा जास्त साई एकमेकांना चिटकत नाही. आता मी इनो मिक्स करून झाल्यावरती एखाद दीड मिनिटांनी मिक्सरमध्ये टाकून घेतलं होतं, हातांना जास्त त्रास देण्यापेक्षा. आणि बघा पटकन हा लोणीचा गोळा इथे तयार झालेला आहे. आणि हे भांडे धुण्यासाठी ना तुम्ही एकदम कडकडीत गरम पाणी वापरा बरं. एक अर्धा सेकंदात हे पाणी दुधाचे सायवरचे डाग सर्व नाहीसे करतात. आता एका कढईमध्ये मी लोणीचा गोळा टाकून घेतलेला आहे तूप करण्यासाठी आणि जे उरलेलं पाणी आहे ना ते सुद्धा मी इथं गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये ना आपण अर्धा चमचा आहे ना व्हिनेगर टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबाचा रस टाकला तरी चालणार आहे आणि काही नाही टाकलं ना कधी काही वेळेस तरी हे पटकन फाटतं, तुम्हाला काही टाकायची सुद्धा गरज पडणार नाही आहे. मागच्या वेळेस मी बनवलं होतं तेव्हा फक्त गॅस चालू केला आणि पटकन हे दूध फाटून आणि पनीरवरती आलं होतं, म्हणून मला काही टाकायची गरजच पडली नव्हती. आता मी हे काय केलं की दूध फाटलं गेलं एखादी जाळी घ्यायची आहे आणि त्यावरती एखादा सुती कपडा किंवा कॉटनचा कपडा तुमच्याकडे जो असेल तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि हे आपण पनीर इथं गाळून घेणार आहोत. आणि हे बघा अशा पद्धतीने हे पनीरसुद्धा तयार होतो. यापासून एखादी छान सुंदर भाजीसुद्धा तुमची तयार होऊ शकते. मस्त पनीर भुर्जी जर केली ना 2-3 कांदे घालून एकदम भन्नाट लागते बरं का. आता काय करू, हे पाण्यामध्ये काढून झाल्यावरती याच्यावरती ना परत अर्धा ग्लास थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तो राहिलेला एक्स्ट्राचा वास असतो ना तो पण निघून जातो आणि पनीरची टेस्ट एकदम भारी लागते. मग आणि हे पण पाणी काढून झाल्यावरती याच्यावरती ना काहीतरी जड साहित्य ठेवा, म्हणजे पूर्णपणे पाणी निघून जाईल. आणि चला आता येऊया मग आपल्या महत्त्वाच्या रेसिपीकडे, ती म्हणजे तूप. इथं तूपसुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही म्हणणार तर बेसनचा यूज कुठे केला. चला मग आता हे बघा, हे तूप छान त्याला कलरसुद्धा आलेला आहे. आता मी काय करते, हे तूप आहे ना थंड झालेलं आहे. आता चाळणीने याला चाळून घेऊया, म्हणजे ते आपला राहिलेला वरचा गर आहे ना तो जाणार नाही. आपण आज त्याचाच यूज करणार आहोत. आता काय करायचं, मागच्या वेळेस मी तुम्हाला याच्यापासून बेरी म्हणजेच मावा कसा बनवायचा हे दाखवलेलं होतं. आता चला मावा वगैरे काहीच करायचं तुम्हाला टेन्शन नाही आहे. याच्यामध्येच ना मी गॅस चालू करून घेतला आणि एवढा एक छोटी वाटीभर मी तर बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ ना याच्यामध्ये चाळून टाकायचं आहे, म्हणजे घोटाळा होणार नाही. आता याच्यामध्ये बेसन टाकून झालं की आपण जसं नॉर्मली बेसन भाजून घेतो ना, कलर चेंज होईपर्यंत लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आणि राहिलेली जी बेरी आहे ना त्याच्यामुळे त्याला इतकी टेस्ट येईल ना, तुम्हाला इथं वरून अजिबात तूप वापरायची गरज पडणार नाही आहे. आता राहिलेल्या गरपासूनच आपण ही पुढची रेसिपी करणार आहोत. त्यामध्ये मी 2 चमचे रवा टाकून घेतला, छोटे चमचे, आणि याचा छान सुंदर लो गॅसवरती कलर चेंज होईपर्यंत असं भाजत राहायचं आहे. आपण इथं सुंदर अशा बेसनच्या वड्या तयार करणार आहोत. आता याचा कलर चेंज झाला की ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं ना त्याच वाटीने इथं 1.5 वाटी आपण दूध वापरणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी 1 वाटी दूध थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. तुमच्या बेसनच्या क्वालिटीनुसार सुद्धा तुम्हाला दूध एक्स्ट्रा लागू शकतं. मला इथं 1.5 वाटी दूध लागलं आहे, तुम्हाला 2 किंवा 2.5 वाटी लागलं तरी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. आता हे दूध टाकताना आधी आहे ना आपण आधी त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरला आहे ना याच्यामध्ये मिक्स करून पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये राहिलेलं अर्धी वाटी दूध आणि थोडासा मी फूड कलरसुद्धा इथं टाकून घेतलेला होता. त्याला परत मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. लगेच मी एखाद्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्या, साध्या डिशला लावलं तरी चालणार आहे. आणि लगेच हे बेसनचं जे बॅटर आहे ना त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपल्या बेसनच्या वड्या इथं तयार होतात. इतक्या भारी लागतात ना, त्या माव्यामुळे इतकी छान त्याला टेस्ट येते. आणि त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती लेंथ हवी तुम्ही त्या पद्धतीने इथं सेट करून घ्या. वरून आवडतील ते ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. छान व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये व्यवस्थित सेट करून त्यांना कापूनसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे थंड झाल्यावरती ते छान असं कडक होतात, म्हणून नंतर ते व्यवस्थित शेप त्याला देता येत नाही. असं कापून घेतलं की पटकन नंतर आपल्या वड्या इथं तयार होतात. आणि हे बघा, एक 7 ते 8 दिवसाच्या साईपासून इथं 3 पदार्थ तयार झालेले आहेत. बेसनच्या वड्या तर झालेल्या आहेत. आणि हे बघा सुंदर असं आपलं पनीरसुद्धा इथं रेडी झालेलं आहे. आता मी या पनीरचं मस्त पालक पनीर बनवणार आहे.
त्यानंतर एक वाटी मी इथं तुपाला बघा बरं किती सुंदर असा कलर आलेला आहे. कोणी म्हणेल का बरं हे म्हशीच्या दुधाचं तूप बनलेलं आहे. एकदम इनोमुळे त्याला छान कलर आलेला आहे आणि हे तिघी पदार्थ इथं रेडी झालेले आहेत. कसा वाटला बरं तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बघा. आणि पनीरची लेंथसुद्धा बघा तुम्ही, एकदम जाडसर आहे, अजिबात वास नाही येत त्याचा. आता जेव्हाही तुम्ही तूप बनवणार घरी तर नक्कीच या ट्रिकने करून बघा, एकही साहित्य वाया गेलेलं नाही आहे. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच फीडबॅक द्यायला विसरू नका, कमेंट नक्की करा. चला बाय.